हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाची उमेदवारी मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी दोन वेळा चर्चा केली. दुसरीकडे राजू शेट्टी स्वबळावर निवडणूक लढवण्याची भाषा करत होते. शेट्टी यांनी महाविकास आघाडीला संभ्रमात ठेवलं असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केला. तर सांगलीच्या जागेचा तिढा काँग्रेसनंच पुढाकार घेऊन सोडवला पाहिजे असं आमदार जयंत पाटील म्हणाले.
Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज तसंच सत्यजित पाटील सरुडकर यांचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आमदार जयंत पाटील आज Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी राजू शेट्टी यांच्या राजकीय भूमिकेवर भाष्य केलं. शेट्टी महाविकास आघाडीकडे येणार नाहीत याची खात्री पटल्यानंतरच शिवसेना ठाकरे गटानं सत्यजित पाटील सरुडकर यांना हातकणंगले लोकसभेची उमेदवारी दिली असा खुलासा आमदार पाटील यांनी केलाय. शेट्टी यांनी महाविकास आघाडीला संभ्रमात ठेवलं असं जयंत पाटील यांचं म्हणणं आहे.
राजू शेट्टी यांना महायुतीत महाविकास आघाडीमध्ये येण्याविषयी त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांच्याबरोबर दोनदा चर्चा केली. ते स्वतः मातोश्रीवर गेलेले आणि आम्हाला या संभ्रमात ठेवलेलं होतं की ते आघाडीत येण्याची शक्यता आहे. ज्यावेळी ते येत नाहीत म्हटलं त्यावेळी शिवसेनेने आपला उमेदवार दिलेला आहे आणि त्यांचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून सत्यजित आबांची उमेदवारी शिवसेनेने घोषित केलेली
उद्धव ठाकरे गटानं सांगली लोकसभा मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी परस्पर जाहीर केली. वास्तविक सांगली काँग्रेसचा बालेकिल्ला असताना ठाकरे यांनी घेतलेल्या निर्णयामुळे काँग्रेस आणि ठाकरे गटात तणाव निर्माण झालाय. त्याबद्दलही आमदार जयंत पाटील यांनी भाष्य केलं. विशाल पाटील यांनी बंड करण्याची तयारी दर्शवली असली तरी काँग्रेसनं आता पुढाकार घेऊन या प्रश्नावर मार्ग काढावा अशी सूचना आमदार पाटील यांनी केली आहे.
आहे. काँग्रेसने त्यांच्याशी बोलून चर्चा करून त्यांना समजूत घातली तर बंडखोरीचा प्रश्न येणार नाही. तो ते काँग्रेस पक्षाचा प्रश्न आहे, तर काँग्रेसने त्याच्या बाबतीत योग्य तो निर्णय केला पाहिजे. माझी भूमिका लांब असण्याचा प्रश्न उद्भवत नाही. शिवसेना आणि काँग्रेस यांनी हा प्रश्न, कारण ही जागा आम्ही सांगलीची कधी मागितलेली नव्हती. आमचा प्रयत्न होता दोन्ही पक्षांनी सामोपचाराने निर्णय घ्यावा. आता त्याप्रमाणे निर्णय झालेला आहे. शिवसेनेचे उमेदवार म्हणून उमेदवारही घोषित करण्यात आलेले आहेत. आता काँग्रेसने आणि शिवसेनेने एकत्रित बसून त्यावर जर कोणी वेगळा विचार करत असेल तर त्यांना त्यांची समजूत घालण्याचं काम ते करतील असा मला विश्वास आहे.
राज्यात लोकसभेच्या पंचेचाळीस जागा जिंकणार असा दावा भाजपकडून केला जातोय, पण कोणत्या तीन जागा येणार नाहीत याचा भाजपनं आधी खुलासा करावा असा टोला आमदार जयंत पाटील यांनी लगावला.